सिटी कोतवालीच्या हद्दीत वसंत टॉकीज जवळील आरोपींच्या गोडाऊनवर छापा टाकण्यात आला आहे, जिथे गुन्हे शाखेने बनावट दारू विक्री करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे.
amravati शहरात बनावट दारू विक्रीचा कट उधळून लावण्यात गुन्हे शाखा युनिट दोनला मोठे यश मिळाले आहे. मध्य प्रदेशातून हलक्या प्रतीची गोवा कंपनीची व्हिस्की आणून ती रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या रिकाम्या बॉटलांमध्ये भरून अमरावतीत विकण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुन्हे शाखा युनिट दोनने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली आहे. पोलिसांनी आरोपींना त्यांच्या स्विफ्ट डिझायर कारसह पकडले. त्यानंतर सिटी कोतवालीच्या हद्दीत वसंत टॉकीज जवळील आरोपींच्या गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. या छाप्यात पोलिसांना धक्कादायक बाब समोर आली आहे. गोडाऊनमधून तब्बल सत्त्याण्णव हजार आठशे पन्नास रुपये किमतीच्या पाचशे पंधरा बनावट दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. याशिवाय रॉयल स्टॅग कंपनीचे पाचशे तेरा बनावट सील आणि चौऱ्याहत्तर रिकाम्या बाटल्याही सापडल्यात.
अमरावतीत बनावट दारूचा मोठा साठा जप्त करत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे बनावट दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. पुढील तपास गुन्हे शाखा करीत आहेत.